आणि आता बातमी आहे नववर्षाच्या सेलिब्रेशनसाठी बाहेर जाणाऱ्या नागरिकांची. निसर्गाच्या सानिध्यात नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबई आणि ठाणेकर बदलापूर, वांगणी, कर्जत या परिसरात येतात. 31st साठी या भागातील रिसॉर्ट्स, फार्म हाऊस, कृषी पर्यटन केंद्र ही अक्षरशः महिनाभराआधीच बुक केली जातात. यंदाही महिनाभर आधीच 80% फार्म हाऊस, रिसॉर्ट्स हे हाऊसफुल झालेत. पर्यटकांना 31stचा मनमुराद आस्वाद घेता यावा यासाठी आयोजकांनी सुद्धा कंबर कसली आहे. आकर्षक विद्युत रोषणाई, डीजे, रंगीबेरंगी फटाक्यांची आतषबाजी तसंच खवय्यांसाठी स्पेशल मेनू असा बेत आखण्यात आलाय. नववर्षाच्या स्वागतासाठी येणाऱ्या पर्यटकांना निखळ आनंद घेता यावा यासाठी आयोजकांकडनं खास तयारी केली जाते आणि रिसॉर्ट तसंच फार्म हाऊस पर्यटकांच्या स्वागतासाठी सज्ज झालेत.
31stसाठी अतिशय जय्यत जोरात तयारी सुरू आहे. खरं तर 31 December 2025ची लोकं वाट बघतायत आतुरतेने आणि मुंबईचा जो क्राऊड आहे त्यांना एक ग्रामीण भाग असा व्हिलेज देणारा हा व्ह्यूज आहे. या ठिकाणी लॉनमध्ये 300 ते 400 लोक मला वाटतं बसतील अशी आमची प्रत्येक वर्षी तयारी असते. यावर्षी सुद्धा DJ night आहे, फटाक्याची आतिषबाजी आहे, लोकांना शेकोटीची पार्टीसुद्धा आहे. सध्या थंडीचं वातावरण अतिशय चांगलं आहे बदलापूरमध्ये, त्यामुळे या ठिकाणी लोकांचं क्रेज आहे आणि तो क्रेज यावर्षी पाहायला मिळेल. मला वाटतं जे काय आता आम्हाला कॉल्स येतात त्या कॉल्सवरून असं वाटतंय की यावर्षी 31st जोरात होईल अशी मला अपेक्षा आहे.